बजरंग बली की जय. आता माहिती नाही आणि चाललं 2 जण असं चुकवलाय आई.
बोलल्यापासून.
गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की. गुड मॉर्निंग, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, एक महिन्यानंतर परत ब्लॉग चालू केला. आता कमबॅक झाला, आता आता मस्त चाललोय आणि महाडला आज गणेश चतुर्थी आहे, तर मस्त आज दिवस पण चांगला आहे आणि आज चाललोय मस्त. तर ब्लॉगमध्ये एंड पण करा आणि नक्कीच बघा पुढं कोण कोण आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि बेल आयकॉन दाबा, आपले वेळ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, मस्त उठलोय आणि सकाळचे वाजले 7 वाजून 50 मिनिटं आले, तर आता मस्त निघतोय. तर ब्लॉगमध्ये एंड परत राहा. एक महिन्यानंतर ब्लॉग करते, माफ करा, पण आता नक्कीच ब्लॉग टाकायचे ट्राय करतो. चला आता जाऊया खाली, खाली जाऊन बघूया कोण. काहीच गाडी तर मस्त की काढले आता. आता बसतो. आमचा निमे अजून उठला नाही जरा, म्हणून टाइमपास झाला. आता खूप दिवसात ब्लॉग करते मी. चला आता डायरेक्ट निघूया. कुठे आहे दिवस आपल्याला? कुठे आहे?
विचार झाला खोपोली पण करू.
हे कुठं आहे ते ओमकार भाई? महड. आणि विचार आला तर खोपोली नडाला पण जायचं आहे. चला आता डायरेक्ट निघूया.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use.
मस्त की लागलो एक्सप्रेस पुन्हा हायवेला. आता महाडच्या इथे पोहोचलो आम्ही. ह्यो आलाय टोल आणि आमचे मस्त मागची लोक आहेत. ओमकार आहे तर कर. हो हो हो.
आशीर्वाद.
आशीर्वाद. मस्त आता टोल आणि जाऊया.
मी हाय.
कसं आहे आमचा बिंदू ड्रायव्हर. चला कुठं पण.
तुम्ही टोका, मी आहे.
मस्त की पहिले हनुमंताच्या मंदिरात आलोय. चला कुठं काय आता. बजरंग बली की जय. मस्त आहे, शनिवार पण आहे. हा, बजरंग बली की जय. मस्त काही पाय पडतो इथं आणि इथं आहेत. सरळ सरळ रस्ता आहे. कसं व्हायला आमच्या खप खूप मंदिर माहिती आहे. आई शपथ, कसं पाहिजे मस्त की पाय पडतोय. मस्त की सगळे देवांचं दर्शन झालंय आता आमचा. तर इथनं डायरेक्ट महाडला यायचं आहे थोडा काय, नाहीतर नडाला पण जायचं प्लॅन चालला. तर चला पहिले बसूया गाडीत.
आणि डायरेक्ट निघूया आता. हा एक्सप्रेस हायवे आणि मस्त की मंदिर भेटलंय तर पाय पडून घेतलाय.
'Cause you can't stop it from shining through. It's true, baby, let the light shine through.
आता माहिती नाही आणि चाललं दोन जण असं चुकवलाय आई. काय सांगतय, स्पेलिंग येत नाही महाडची. कस तुम्ही आता परत मॅप लावतोय. यो पण बादशाह.
पाठीचं नाव आहे बघ, महड गणपती नाव.
कुठे आहे बघू, कुठे आहे कसं डायरेक्शन डायरेक्शन.
बरोबर आपण गेलो टनव हा आला.
Head northeast on National Highway 548A toward National Highway 48.
Guys, वाट लावली आहे बाबा.
Then turn right onto National Highway 48.
बघू इथं का ना.
माझा नाही.
गाईस, फुल विषय हार्ड झाला इथं, हार्ड विषय वेडास. बघू आता महाडला जावा मी, जाऊ आता 100% जावा मी.
गणपती रस्ता.
काय ते झालं इथं मागं काय आलंय?
सीट त्याला उलटा.
आयुष्य खतरनाक खतरनाक काम. सरळ लेवून परत मागं झाला. यस यस, सातबारा हॉटेल बी आम्ही बघलेला. बकर पण आहे तिथं. हो हो, काय काय सिनेमॅटिक शूट काढलं मी. काय आहे? वासर ती का वासर ती काय सांगतोय बँजो. आता 1 किलोमीटर महाड आहे. दिनताक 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 दिन.
बाबरी मस्जिद.
कमान कमान कमान.
चार्जिंग वाला आता येत नाही गावात बोलल्यापासून.
गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की करण्या पिण्याची. चला.
काही नाही बाबा.
फुल सोय आहे ओमकार. अरे अरे महादेव. गाई गाई चौघ जण ते हर्षलला आणला. मला एवढा वाईट वाटला ना. शप्पा इथं लागला म्हणजे इथं इथं लागला. येलकोट येलकोट, जय मल्हार सदानंदाचा येलकोट. याई मला आणलं नाही. बस आल्या आता आमची गाडीला कुठं लावायचं माहिती नाही. गॅस मध्ये.
पुढे चल, बघू काय तो.
गाई, आज खूप गर्दी असेल कारण की आज गणेश चतुर्थी आहे म्हणून.
गाड्या जातील कुठं पार्किंगला?
मग
लावलं असतं.
काम कर, तू ढकलं ते आम्ही जातो.
नाही, इथं पार्किंगला आहे.
पार्किंग कुठं आहे इथं?
पार्किंग.
नशीब करते का मागे इथं नाही ते येता येता.
तरी काहीच आहे, थोडेफार तरी गर्दी आहे. आहे, लावतो आतमध्ये.
द्या चला पैसे.
हे रस्त्यावर लावून.
बाकीच्या असं.
बाकी गाड्या बुटा पहिलेच करून ठेवली कला माकल नको ना पहिलेच.
नाही, आम्ही ना आतमध्ये
पेन पार्क आहे ना.
असं नाव लिहू का?
ग्रँड नुसते ग्रॅनेटर इथं.
लिहू का नाव असा?
काय?
ग्राइंडरचा.
तू मागं नावली ओमकार.
काय?
हे बघ, इथे पण बनवली ते.
तरी काय थोडीफार गर्दी आहेच. बघू आता काय करायचं आहे, लाईनला उभं राहायचं आहे का कसा काय विषय आहे. नक्कीच ब्लॉग मध्ये एंड पण करा.
बाबा नाही बाबा बारीक
नक्कीच चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.
बा ना बारीक कोणा समजत नाही.
आता नाही ते गाडी काढताना.
सीधा काय बोलताय? मी घातला वाईट घातले बॅगी बँड. ओमकार आल्या क्रॉक्स. कसं बाय हो काय झालंय? कसं बाय बिंजोड सँडल.
हे किती लांब आहे?
इथं नाही ना बोलतो तरी मी 1 किलोमीटर असेल आतमध्ये. ते की ओमकाराने एक वटी घेतलेली आहे. चला काहीच तरी पण आज एवढी गर्दी नाही.
पुजारी.
काहीच लागले आता लाईनीला.
शेवटी काढलीच नाही व्हिडिओ.
ओम नमः शिवाय.
बस.
मस्त की जस्ट दर्शन झालंय आता. आतमध्ये फोटो काढायला बंद आहे. आता जरा जाऊ घरी. गाईस कस्तूचा पेढे घेतात. कुठले ते तू घेतलं पण.
मिक्स कर किती? दोन, तीन, चार, एकच दे, चार बनव. कमी नाही करत. आता 100 सॉरी 100 लावले.
हे कितीला आहे इथे?
100.
बाबा कस्तूला बी घेऊन द्या आता.
आम्ही तिकडे लागलो.
टिकला होता पैसे.
इथे काय ना इथे.
कसं प्रसाद घेतोय मस्त की आलो आता गाडी. दर्शन झालं आता.
वास कसला येतोय?
एक तास झालं दर्शन. ओमकार भाई काय ओमकार लय प्रसाद घेतलाय.
5 लाख खा चौकर पहिले.
का चौकर आहे निम्या कुठं राहिला?
दरवाजा उघड.
दरवाजा उघड.
दरवाजा उघड.
काचा उघड. हा चिल.
इथला वास आला काय?
नाही रे बाबा.
तर काय निघतो डायरेक्ट घरी.
घरी नाही.
कुठं आहे तर?
बद्रीनाथ.
The night I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from shining.
ओम नमः शिवाय. काही झालं आता इथं मस्त आहे की आता इथं पाय पडणं. ओम साईराम. मस्त इथं पाय पडून. काही जस्ट पाय पडून आलो खाली आता. ओमकार इथं फोटोच नाही कपत. हो हो, काय पोज आहे. वा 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 वा, नाईस. तिथं थांबले फोटो काढायला फक्त असाच. हा मंदिर आम्ही गेलतो यावाल्या. सो मित्रांनो, आता इथंच मस्त की ब्लॉग एंड करतोय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करू नका आणि बेल आयकॉन दाबा. आपल्याकडे तुम्हाला लवकर दिसतील. Bye guys.